बारामती लोकसभा मतदारसंघाच्या कोणापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आज आपण या कोणापूर शहरामध्ये अतिशय अतिशय संघर्ष मतदान झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये मतदानाची सांगता होणार आहे मतदानाची बदल संपणार आहे आपण या ठिकाणी सुप्र्या साई फुळे यांच्या प्रचारार्थ कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसमेल

का तर आपण शरद पवार यांच्या पुरोगामी विचारावर आतापर्यंत आपलं पंचावन्न वर्ष झालं महाराष्ट्र चाललेलं आहे त्यामुळे ही पुढं आपल्याला पवार विचारावर हा महाराष्ट्र संसदेत गाजवायचा आहे आणि त्यामुळे आम्ही रगिनी ताईंच्या पाठीमागे दडाडीने उभं राहिलेला आहे आणि आमच्या इंदापूर सर्वसामान्य जनता व्यापारी वर्ग मोलमजू मोलमजुरी मोल करून राहणारे सुद्धा वर्ग ताईंच्या पाठीमागे राहिले एवढा उन्हा सुद्धा त्यांनी मतदान घडवून आणलेलं आहे त्यामुळे इंदापूर जनतेची मी आभारी आहे आणि चार तारखेला ताईंचा गुलाल इथे इंदापूर मध्ये उदाळ्याशिवाय राहणार नाही पण आता का मागाशी एक मोबाईल व्हिडिओ क्लिप आली आहे आम्ही ती बघितली आम्ही त्या गोष्टीला मामांचा आम्ही आणि आमच्या इंदापूर तालुक्यातनं पूर्ण मामांचा आम्ही निषेध करतो कारण एक छोट्याशा कार्यकर्त्याला मामागा करतानी तो व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झालेला होता या गोष्टीचा आम्ही निषेध करतो धन्यवाद महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद